कुठं चालली? सायकल आली. थांब येते म्हण त्याला, म्हण थांब येते त्याला, म्हण ना थांब. आ सोया बिक्की खाल्ला. अनुल नाही दिला? बापरे, का नाही दिला अनुला? सायकल पडली. त्याला नको पाडू म्हण, नको पाडू म्हण. हा, नको पाडू म्हण त्याला, पडशील. पडली. दादा पडला. बापरे. आ गेला. <laughs> इथून आवाज दे, इकडे ये, तिकडे नको जाऊ तू. सायकल चालव बघ, आली सायकल, आली सायकल, ये इकडं. धोंड्याला आवाज दे तिथून, धोंड्याला आवाज दे. अनु काय ये बाई इकडे धर तुला, इकडे ये, इकडे मी देते सायकल. ए दे रे इसको सायकल थोडी. तू मोठी सायकल आहे ती, नाही चालवता येणार. ओ नन्ना मागवतोय सायकल. नन्नाला म्हण. सायकल खेळायची? हा, कुणाची सायकल? ती सायकल बोलो. मोठी सायकल. इकडे बघ बरं अनु, इकडे बघ असं.